सलाम आहे माझा त्या शिवाजी महाराजांना ज्यांनी की 16व्या वर्षात हा किल्ला जिंकला. आणि अष्टपैलू बघ पठार विभागातला. तर तुम्हाला एक आवाज ऐकवतो, त्या आवाजाशिवाय मजा नाही किल्ला चढायला. तुम्ही नीट आवाज ऐका.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, कसे सर्व? मी AK Mohite स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग आपला तोरणा किल्ल्याला आलो आहे. तर गेल्या वेळेला राजगड किल्ला गेला होता. मेन म्हणजे गेल्या वेळेलाच आमचा प्लॅन ठरलेला की राजगड आणि तोरणा एकत्र करायचा, पण ते काही शक्य झालं नाही, म्हणून आता तोरणासाठी आलो आहे. तर मुंबईवरून आलो आहे, 230 किलोमीटर आहे. आम्ही सर्व मित्र बाईकवरती आलो आहे. टोटली 8 बाईक आहेत, म्हणजे 16 जण आलो आहे. आलो इथे फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केले. मित्र आहेत आतमध्ये नाश्ता करतायत, दाखवतो तुम्हाला, त्यांना ओळख पण करून देतो. बघा व्हिडिओ.
तर इथं सर्वजण बसले आहेत, रात्रीपासून खूप दमले आहेत गाड्या चालवून, सर्वांचे डोळे वगैरे लाल आहेत. आता आम्ही नाश्ता करतोय, नाश्ता करून इथून निघतो.
तर मित्रांनो आता निघतोय इथून 18 किलोमीटर आहे. आम्ही जिथं हॉटेलमध्ये थांबलोय तिथून 18 किलोमीटर तोरणागड आहे. तर आता सर्वांचा नाश्ता वगैरे झाला आहे, इथून आम्ही निघालो आहे आता तोरणासाठी. मागे बघू शकता ही जी सगळे माझे मित्र आहेत, हे आम्ही मुंबईवरून आलो आहे. जरा फोटो वगैरे काढून मग इथून आम्ही निघेन. तुम्हाला डायरेक्ट भेटतो तोरणाच्या पायथ्याशी. चला. 2 तास लागतात हा किल्ला चढायला. आम्ही जर आता सध्या 20 मिनिटाचा ट्रॅक केला आहे. ऊन आहे खूप, उन्हाच्या दिवसात आलो आहे, थंडी तर अजून काय पडली नाही. तर मेन म्हणजे सकाळी यायचं होतं, पण आम्हाला रात्री मुंबईवरून निघतानाच लेट झाला, त्यामुळे सकाळी लेट पोचलो. हॉटेलमध्ये थोडा टाइमपास झाला, नाश्ता वगैरे सगळ्यांचा, त्यामुळे. आणि आता ऊन लागते तर समजते का लेट झाला आणि का मी लेट केला. लेट केला नसतं तर खूप बरं झालं असतं. काय नाही, थांबत थांबत जाऊ जरा. आता एक स्टॉप घेतला आहे, असंच हळूहळू वरती वरती जाऊ. दाखवत राहीन मी तुम्हाला सीन. तर चला.
ते बुरुज दिसतंय, इथून पुढचा ट्रॅक खूप खूप कठीण असणार आहे, कारण इथून सरळ चढायचं, सरळ दगडांवरून खूप कठीण असणार आहे इथून पुढचा ट्रॅक. तर बघा तुम्ही, मी आणि माझे 2-3 मित्र आहेत, आम्ही सगळे वरती आलो आहे. आणि बाकी तुम्ही मागे बघत असाल तर ब्लू शर्ट, ते पण सगळे माझे मित्र आहेत. तर तुम्ही बघू शकता ही फुलं जी आहेत ही जांभळ्या रंगाची आहेत, त्याला कारवे असं नाव आहे. तर ही 4 वर्षातून एकदा येतात. पावसाळा यावर्षी जास्त नाही म्हणून ती फुलं काय आली नाहीत जास्त इथं, तरी पण बऱ्यापैकी आहेत, बघायला भारी वाटतं. आणि हा जो पूर्ण रस्ता आहे, हा पूर्ण रस्ता जी कारवीची फुलं आहेत त्यातून पूर्ण असा हा रस्ता आहे. आणि इथून येताना खरंच खूप भारी वाटलं, असं एकदम प्रसन्न झाल्यासारखं वाटलं. तर सलाम आहे माझा त्या शिवाजी महाराजांना, ज्यांनी की 16व्या वर्षात हा किल्ला जिंकला. आणि खरंच मोठी गोष्ट आहे ही. आणि उतरत होता खाली, त्याला विचारलं वरती पाणी आहे का, तो बोलला मेन दरवाजापाशी तुला जा पाणी भेटेल. तर जातो वरती, पाणी बघतो पहिला आहे का, थोडं जीवात जीव आहे. बाकीची मुलं अजून खाली आहेत, थांबतो जरा, दमलोय पुढे पुढे येऊन. तर तुम्हाला एक आवाज ऐकवतो, त्या आवाजाशिवाय मजा नाही किल्ला चढायला. तुम्ही नीट आवाज ऐका, बघा तुम्हाला आवाज येत असेल. आला ना आवाज? हा रात्रीचा आवाज नाही, हा दिवसाचा आवाज आहे. या आवाजाशिवाय असं वाटत नाही की एका जंगलातून आणि एका दोन झाडांच्या झुडपांच्या मधून मी चालतोय. हा आवाज असल्यावरच मजा आहे. हृदय नुसतं तडतड तडतड करते.
येताना पाण्याची बॉटल घेऊन
आणि हे जे बुरुज दिसते म्हणजे मेन दरवाजा इथं, ते जरा बघितल्यावर बरं वाटायला लागलं आता.
गोमुख दरवाजा.
असं वाटतंय की तिथे गेल्यावर जरा सावली भेटेल, काहीच सावली नाही. आणि ऊन जास्त असल्यामुळं लय धाप लागते, लय म्हणजे लय.
पाणी घेऊन या.
तरी बसत बसत आलं. आणि कसं तर आता इथून ग्रिलिंग चालू झाले, दिसत असेल तुम्हाला तिथे पण ती ग्रिल आहे. त्या ग्रिलचा खरंच मित्रांनो खूप सपोर्ट होतो चढायला आपल्याला, कारण जेव्हा दम लागतो तेव्हा खरंच ही ग्रिल खूप साथ देते. त्यावेळेला कसं महाराज बिना ग्रिलचे चढायचे ते खरंच नाही सांगू शकत. खरंच काय बोलण्यासारखं म्हणजे शब्दच नाहीत. खूप टायमानंतर पाणी आणि लिंबू सरबत पितोय. हे सगळे आहेत म्हणजे 6 जण, हा एक वेअरहाऊसवाला.
चुकून आलाय.
तर मित्रांनो फायनली मी आता कोकण दरवाजापाशी पोहोचलो. हा माझ्या मागं हा कोकण दरवाजा खरंच अप्रतिम आहे, भारी आहे. आणि खरंच या किल्ल्याचं बांधकाम जर बघितलं तुम्ही तर खूप मस्त आहे. पूर्ण बघा तुम्ही.
एका तासाने आत्ता आलेत. हे बघा दोघं. याचा जीव नव्हताच तसा वर येण्याचा, याचा होता पण आता काय आला नाही लवकर. बसलेलो विश्रांतीसाठी, हा झोपलाय. याला आता नेत नाही आम्ही संघ, जरा प्रँक करतो याच्याबरोबर. झोपू द्या इथंच, याला सोडून जातो जरा, येऊ दे चालत नंतर.
हा घ्या कापून त्या तुमचं. ओ my God, अय गोड मारले जिंकला तू ना.
Wow, so nice and beautiful brother.
मित्रा, कसं वाटतंय तुला इकडे?
मित्र बिझी.
हे घे.
10 रुपये, 10ला बिस्किट पुडा, 40ला बिस्किट, 40ला बसले रे. इथे 30ला दिली ना आपल्याला.
ऐक ना मित्रा, तुला कसं वाटतंय इकडे काम करून?
चल रे.
बिस्किट पुडा कसं?
मे
दीपो, हे झुंजार माशी आहे.
टाइम कोणता आहे?
अष्टपैलू बघ पठार विभागातला. तर मित्रांनो रात्री खूप लेट झाला, म्हणजे संध्याकाळ झाली आम्हाला यायला गडावरून, त्यामुळे रात्री ब्लॉग नाही एंड करू शकलो. तर रात्री आलो, रात्री आल्यानंतर जेवलो वगैरे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण होतं. सर्व जेवण बिवण करून झालं. जेवण झाल्यानंतर सगळे झोपलो, दमले लोक. आलो आता फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे, परत निघालो आता मुंबईला. हे सगळे मित्र सगळे रेडी वगैरे झाले, निघालो आम्ही. बघूया जाता जाता एक प्लॅन चालला आहे की बालाजीला जायचं, तर झालं तर त्याचा एक मी वेगळाच ब्लॉग बनवेन. तर चला भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.